नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार. इकडे आता पोचली प्रिया तिच्या आईला घेऊन सुभेदारांच्या घरी आणि तिला पाहिल्या क्षणाला सायली तिच्याकडे धावत छान स्माईल करत तिला अगं प्रिया ये म्हणत welcome करू लागते आणि तिला सांगते, आज मी तुझं स्वागत एकदम मनापासून करते. ती म्हणते, तू का केव्हापासून माझ्याशी एवढं गोड वागायला लागली आणि तुझ्यामुळेच तर हे सगळं घडलं आहे आणि माझ्याशी गोड बोलण्याची नाटकं करत आहे. मला तर वाटलं तू मला एक मिनटात घराच्या बाहेर हुसकवून देशील, पण तू तर माझ्याशी खूपच प्रेमाने वागत आहे. तेव्हा प्रियाच्या ह्या बोलण्यावर ती सायली म्हणते, आता तू पाहुणे आहे, पाहुण्यांचं स्वागत करणं माझं हे धर्म आहे, हो की नाही? तितक्यात पाठीमागनं प्रतिमा येते. प्रतिमा आत्याला पाहून सायली खूप खुश होते. त्यांच्याकडे धावत जाते आणि म्हणते, मला तर वाटल्या तुम्ही येणारच नाही, बरं झालं तुम्ही आलात. मग त्यांच्या पाया पडून त्यांच्या आशीर्वाद घेत ती त्यांच्याकडे छान प्रकारे बोलत, गप्पा मारत, हसत कौतुक करू लागते. एकमेकींशी बोलत असताना तिथे कल्पना येते. कल्पना प्रियाला पाहून म्हणते, तन्वी बाळा तू आलीस, बरं झाली आलीस, मला तर वाटलं तू आता परत कधीच येणार नाहीस, चल ना इकडे बसूया आपण. तिने प्रतिमाला इग्नोर केलं आणि फक्त तन्वीशीच गप्पा मारत तिथे बसलेली असते. आणि हे सगळं पाहून प्रतिमाला वाईट वाटत असतं. प्रतिमा तिला म्हणते, तू माझ्यावरती रागवली आहेस ना, आणि त्याचं कारण काय, तर मी लग्नाला सायलीच्या बाजूने उभी राहिली म्हणूनच ना. मला माहिती आहे हे साहजिक आहे, पण ते दोघं एकमेकांना खूप प्रेम करतात म्हणून त्यांची साथ दिली गं मी. तेव्हा कल्पना म्हणते, तुझी काय चूक, तुझ्या डोळ्यांवरती ह्या मुलीच्या प्रेमाची सावली पडली आहे आणि त्या मुलीच्या प्रेमासाठी तू काहीही करत आहेस. ही मुलगी ऐन वेळेवर तिथे आली आणि तू तिची बाजू घेतली म्हणून सगळं घडलं. आणि तसाही माझा मुलगा आहेच हट्टी, त्याने ठरवलेच होतं हीच मुलगी पाहिजे म्हणून त्याने तू किती नाही म्हटलं असेल तरी त्याने त्याच मुलीशी लग्न केलं असतं, त्यामुळे तू काही सॉरी म्हणू नको. मला तर फक्त काळजी आता ह्या क्षणाला फक्त माझ्या तन्वीची वाटते, तन्वीचं माझं कसं होईल म्हणून मला टेन्शन आहे, असं ती तिथे बोलून दाखवत असते. त्यावेळेला ती म्हणते, काही झालं तर तुमच्यावर मी कधीच राग काढणार नाही, तुम्हाला नेहमी भेटायला येतच राहीन मी, असं तन्वी म्हणते तिच्या मामीला. इकडे अर्जुनचा प्लॅन सुरू होतो. जोशी वकिलांना पाहून ते तिथं गप्पा मारत असतात, जोरजोरात बोलत असतो, माझ्या इनलिगल जमिनीबद्दल तुम्हाला जर आणखी काही माहिती पाहिजे असेल तर आपण पुन्हा भेटू, तुम्हाला सगळे कागदपत्र देतो आणि निघून जातो. तो गेलेला पाहून लगेचच तिथे जोशी वकील जातात, त्या व्यक्तीला सांगतात, त्या जमिनीबद्दल सगळी माहिती तुम्ही जर एका व्यक्तीला दिली तर ते तुम्हाला मालामाल करून टाकतील. आता हा काय प्रकार म्हणून त्या व्यक्तीला कळत नाही. मग जोशी वकील म्हणतात की थांबा, मी माझ्या साहेबांना फोन करतो, त्यांना तुमच्याबद्दल सगळं सांगतो. मग साहेबांना फोन लावून ह्या इथल्या लोकेशनवर तुम्ही याल का, तर साहेब म्हणतात मी तिथे जवळच आहे, येतोच लगेच. इकडे अर्जुन पुन्हा मागे येऊन पाहतो, त्याचा जो प्लॅन होता तो यशस्वी होत असतो. त्याने एक कॅमेरा लावलेला फ्लॉवर पॉट त्या टेबलवर नेऊन ठेवायला वेटरला पैसे दिले आणि सांगितलं, एवढा फ्लॉवर पॉट एक्सचेंज करून ये त्या टेबलवरती. जो कॅमेरावाला फ्लॉवर पॉट असतो तो त्यांच्यासमोर ठेवलेला असतो. आता ते जे काही बोलतात ते त्याला ऐकायला जाणार. इकडे मात्र प्रतिमा बोलत असते कल्पनाशी की काय चाललं आहे काय नाही, मला या सगळ्या गोष्टींबद्दल खरंच वाईट वाटतं. पण कल्पनाचं म्हणणं असतं की जाऊ दे, आता जे घडलं ते घडलं. तितक्यातच तन्वी कॉफी मागू लागते. मग सायली म्हणते मी बनवते. कल्पना तिला लगेच म्हणते काही गरज नाही आणि विमलला बोलवते. विमलला म्हणते की तू कॉफी बनव, कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीने आपल्या पाहुण्यांचं स्वागत केलेलं, त्यांना चहा कॉफी केलेलं मला चालणार नाही आणि तूच बनवायची असं म्हणत ती विमलला बनवायला सांगते. पण प्रतिमा म्हणते मला ना सायलीच्या हातची कॉफी खूप आवडते, तेव्हा मला तिच्याच हातची प्यायची आहे, सायली माझ्यासाठी कॉफी चहा बनवशील? मग लगेच सायली म्हणते हो चालेल ना. इकडे अर्जुनच्या जाळ्यामध्ये जोशी वकिलांच्या बरोबर प्लॅनमध्ये सामील करून महिपत आलेला असतो. महिपत तिथे आल्या आल्या लगेचच जोशी वकिलाला भेटतो आणि त्या व्यक्तीशीही ओळख करून घेत म्हणतो, तुम्ही जी काही मला माहिती द्याल त्याच्यानंतर मी तुम्हाला मालामाल करून टाकेल. आपल्या नवीन प्रोजेक्टमध्ये 11व्या मजल्यावर तुला 3 BHK flat मी देऊन टाकेल, फक्त मला योग्य माहिती त्या अर्जुनच्या विरोधात पाहिजे आहे. त्या अर्जुनला मला असं अडकवायचं आहे ना, त्याला आयुष्यभर याद राहिलं पाहिजे. त्यांनी पंगा कोणाशी घेतला, माझ्या मुलीला जेलमध्ये टाकायला निघाला होय तो. आता त्यांनाच मी कसं अडकवतो की नाही बघाच. महिपत जोशीचं कौतुक करू लागला, तुझ्यामुळे आता इतका मोठा मासा आपल्या गळ्याला लागणार आहे. जोशी म्हणतो आपण पहिले मधुकर भाऊची बेल कॅन्सल करू, त्यांना जेलमध्ये टाकू, तुमच्या मुलीला जेलमध्ये टाकायला निघालाय काय, आता त्यालाच आपण जेलमध्ये टाकू म्हणजे कसं आपला प्लॅन बरोबर वर्क होईल, हो की नाही. इकडे मात्र प्रियाच्या डोक्यात एक विचार आला, कल्पना मामी बहुतेक सायलीशी बोलत नाही, तिला वेगळं टाकलं आहे घरामध्ये, तिला कोणी मान देत नाही, त्याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा, आणखी यांच्या आगीत तेल कसं ओतता येईल तसं आपण ओतूया असं म्हणत प्रिया तिथे जाते सायलीशी बोलण्यासाठी. सायलीला विचारते काय चाललं आहे तुझं, तेव्हा ती म्हणते माझं काही नाही, तुझं काय चाललं आहे. तर ती म्हणते तुमच्या घरात जी भांडणं लागली ती आणखी कशी वाढेल हे मी करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा सायली म्हणते म्हणजे नक्की काय गं? मग म्हणते माझा हात पकड ना. सायली म्हणते काय मूर्खपणा आहे, स्वतःचा हात तव्यावर ठेवते आणि जोरजोरात ओरडायला सुरुवात करते. तिथे सगळेजण धावत येतात, कल्पनाही येते आणि कल्पना मग विचारू लागते काय झालं. मग ती लगेच रडत रडत सांगू लागते की हे बघ मामी, तिने माझा हात तव्यावर ठेवला, हिने माझ्यावरती दुश्मनी काढली. आणि कल्पना मग सायलीला म्हणते तू असं काही करशील याची मला थोडीशीही कल्पना नव्हती, तू इतकी वाईट वागू शकते, क्रूर कुठली, असं म्हणत ती तिला बोलू लागते आणि तन्वी लगेच रडण्याची नाटकं करू लागते. तन्वीच्या रडण्याला मग सगळेजण बघून म्हणतात की असं सायली तू करू शकतेस असं वाटलं नव्हतं गं. सायलीवरती सगळेजण नाराज होतात. मग कल्पना तन्वीला घेऊन तिकडे जाते आणि तिला क्रीम लावण्यासाठी क्रीम काढते, हाताला क्रीम चोळून देते आणि मग म्हणते खरंच किती वाईट दुष्ट मुलगी आहे ही, हिच्यामुळेच सगळं झालं. आता सायलीवरती आलेलं संकट सायलीला घालवायचं असतं. आता सायली स्वतःहून कबुली करते, हो ही माझ्या नवऱ्याला स्वतःचा आपला नवरा म्हणून लागली, ह्या गोष्टीचा राग येऊन मी ह्या मुलीचा हात भाजला, मला माफ करा, मी असं करायला नको होतं, असं म्हणत स्वतःवर तो आरोप ती घेऊन टाकते.
प्रतिमा म्हणते, मला अजूनही विश्वास बसत नाही तू असं काही करू शकते, असं कसं वागू शकतेस तू. पण ती म्हणते, आम्ही लहानपणापासून भांडत आलो आणि आमचे भांडणंही परत एकत्रही आम्ही यायचो. मी थोडा वेळ ना प्रियाशी गप्पा मारते बाहेर गार्डनमध्ये, त्याच्यानंतर मग आमच्या दोघींचं भांडण मिटून जाईल. लगेचच मग प्रतिमा म्हणते, ठीक आहे, तुम्ही लहानपणच्या मैत्रिणी आहात, त्यामुळे एकमेकींचं मन कसं जिंकायचं तुम्हाला माहिती आहे. थोडा वेळ तुम्ही बाहेर थांबा, मी पूर्ण आजीला भेटते आणि लगेचच आपण बाहेर जाऊन निघून जाऊ, असं मग ती तन्वीला सांगते. तन्वी मग सायलीसोबत बाहेर जाते. सायली तिला बाहेर कोणाचं लक्ष नाही असं पाहत खाली पाडते, पायात पायात घालून, आणि तिचा हात पिळत सांगते, जर तू असंच प्रयत्न केला माझ्या सुभेदार घराण्यावरती नजर टाकण्याचा तर तुझी गाठ माझ्याशी आहे. तेव्हा ती म्हणते, मी तर काहीही करून ह्या घरात येणार म्हणजे येणारच. तेव्हा ती म्हणते, तुला पहिले ह्या घराला पार करण्याआधी मला पार करावं लागेल आणि ते काही शक्य नाही आणि माझा नवरा कधीही तुझा होऊ शकणार नाही. सुभेदार घराण्याची स्वप्न पाहिजे तू सोडून दे. तेव्हा ती म्हणते, बाय हुक बाय क्लुक मी ह्या घरामध्ये कशी का होईना येणार म्हणजे येणारच, तू पाहतच राहा, ह्या घराची सून मी होऊनच दाखवेल, असा चॅलेंज देऊन ती सायलीला तिथून निघून जाते. आता सायलीच्या डोक्यात हीच गोष्ट गोंगावत आहे, हिला काही करून या घरात यायचं आहे आणि अर्जुन तिला भीक घालत नाही. आता हिच्या मनात डोक्यात काय चालू आहे, ही कशी ह्या घरात प्रवेश करणार, ते ह्या विचारत असताना पाठीमागनं प्रतिमा येते. प्रतिमा तिला म्हणते, सायली. मग ती म्हणते, प्रतिमा आत्या, मी खरंच तिचा हात भाजला नाही, पण तिचा गागाट आरडाओरडा वाढत चालला, मग तिने खूप मोठा इश्यू केला असता, ते टाळण्यासाठी मी स्वतःच्या तोंडाने कबुली दिली, पण मी खरंच सांगते, मी कधीही कुणाला असं करू शकणार नाही, तिचा हात मी भाजलेला नाही. आणि मग प्रतिमा म्हणते, हो मला माहिती तू असं नाही करू शकणार, अजिबात टेन्शन घेऊ नको, म्हणत तिला मिठी मारते. मग इकडे सगळा व्हिडिओ बरोबर शूट झालेला पाहून अर्जुनच्या जीवात जीव येतो. चैतन्य तर म्हणतो, अरे वा, भारी काम झालं, जे तुला हवं होतं ते तू मिळवलं, आता पुढे केसमध्ये तुला ह्या गोष्टीचा खूप मोठा फायदा होणार आहे, असे चैतन्य अर्जुनचं कौतुक करत असतो. पण अर्जुन म्हणतो, नाही, अजून आपली खूप मोठी लढाई आहे, तुम्हालाही सावध राहायला हवं, सो तुमच्याही जीवाला धोका आहे. इकडे मात्र कल्पना नाराज असते. पूर्ण आजीला सांगत असते की या मुलीने बिचारा तन्वीचा हात भाजला, मला फार वाईट वाटत आहे, या मुलीला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि तुम्ही शिक्षा करा असं कल्पना सांगू लागते. तितक्यात मग पूर्ण आजी पण रागवलेली असते, मग माझी बिचारी तन्वी बाळ, तिचा हात केवढा भाजला, आता आज तुम्ही ह्या किचनमध्ये स्वयंपाक बनवायचं नाही असं मग तिला शिक्षा दिली जाते सायलीला. सायली म्हणते, आम्ही अजून काहीच बनवलं नाही, माझं नवरा घरी आल्यानंतर खाणार काय? तेव्हा ती म्हणते, तुम्ही काही करा, काही खा, मला काही गरज नाही तुमची, फक्त माझ्या किचनमध्ये तुम्ही पाऊल ठेवायचं नाही. हा काय प्रकार म्हणून अश्विनने विचारल्यावर ह्या मुलीने तन्वीचा हात भाजला म्हणून यांना किचनमध्ये स्वयंपाक करू द्यायचं नाही असा निर्णय मी घेतला आहे असं आजी अश्विनलाही सांगते. अश्विनलाही काळजी वाटते ती तन्वीची, बिचारी तन्वी, ह्या पागल सायलीने तिचा हात जाळला.
इकडे मात्र अर्जुन सायलीला घेऊन मधुभाऊंकडे पोचतो त्यांना सगळी हकीकत सांगण्यासाठी. मधुभाऊंना विश्वास नसतो, अर्जुनचा रागराग ते करत असतात. म्हणून अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, त्याच्यासाठीच मी पुरावा घेऊन आलो आहे. आणि मग त्यांनी ती व्हिडिओ क्लिप दाखवली ज्याच्यामध्ये मधुभाऊंना जेलमध्ये लवकर टाकून साक्षीला कसं सोडवता येईल या गोष्टीची प्लॅनिंग चालू असते. आणि हे सगळं पाहून मधुभाऊंना खूप मोठा धक्का बसतो. मी काय समजत होतो आणि काय झालं, काय निघालं हे. मग सगळेजण आता हे व्हिडिओ पाहून थक्क होतात. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.